Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघत आहोत combine गट ब पुर्व दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका, ज्याचा पार्ट वन बघितलेला आहे आपण, पार्ट टू चालू आहे, ज्याच्यामध्ये राहिलेले गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न बघत आहोत. तर बघूयात प्रश्न काय आहे. खालील प्रश्नात एक आणि दोन दोन घटना दिलेल्या आहेत. दोन घटना काळजीपूर्वक वाचून त्यांच्यातील संबंधाचे स्वरूप ठरवा. एक व दोन मध्ये दिलेली माहिती सत्य आहे हे असे गृहीत धरून अचूक उत्तर निश्चित करायचं आहे तुम्हाला. घटना काय दिलेल्या आहेत बघा. श्रीहरी आगीत मारले गेले आणि दुसरी घटना काय आहे की कंपनीमध्ये आग लागली. आता दिलेल्या माहितीवरून तुम्हाला हे समजतंय का बघा, श्रीहरी आगीत मारले गेले ठीक आहे, पण ते त्या कंपनीमध्ये काम करत होते हे इथं तुम्हाला कुठं मेन्शन केलेलं नाहीये, किंवा ते कंपनीच्याच आगीमध्ये मारले गेलेले आहेत असंही कुठं नाहीये. त्याच्यामुळं घटना एकचा आणि घटना दोनचा एकमेकांशी काहीही संबंध नाहीये. त्याच्यामुळं तुमचं उत्तर हे वरीलपैकी एकही बरोबर नाही असं येईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. नीरजने एकूण साठ किलोमीटर अंतरापैकी पहिले वीस किलोमीटर अंतर ताशी दहा किलोमीटर वेगाने पार पाडले. पुढील वीस किलोमीटर अंतर ताशी बारा किलोमीटर वेगाने पाडले व राहिलेले वीस किलोमीटर अंतर पंधरा किलोमीटर वेगाने कापले. तर नीरज नीरजचा संपूर्ण साठ किलोमीटर अंतराच्या प्रवासातील सरासरी वेग किती? आता जर सरासरी वेग काढायचा असेल तर सरासरी वेगाचं सूत्र काय आहे की टोटल अंतर भागिले टोटल वेळ. ठीक आहे, सरासरी वेग सरासरी वेग बरोबर टोटल अंतर किती आहे, साठ किलोमीटरचं अंतर आहे, पण वेळ किती आहे माहिती आहे का तुम्हाला? टोटल वेळ नाही दिली नाहीये, पण आपण काढू शकतो. पहिल्या वीस किलोमीटर अंतर हे त्यांना ताशी दहा किलोमीटर वेगाने काढलेलं आहे, म्हणजेच अंतर भागिले वेग केला तर म्हणजेच वीस भागिले दहा करा, हा पहिल्या केसमधला वेळ येईल. ठीक आहे, एकूण वेळ येणार आहे तुम्हाला इथं. नंतर वीस भागिले इथे करा, पुढील वीस किलोमीटर अंतर बारा किलोमीटर या वेगाने काढलेलं आहे, म्हणजेच वीस भागिले बारा करा आणि राहिलेले किती केलेलं आहे, पंधरा किलोमीटर वेगाने कापलेलं आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं आहे. आता दहा, बारा आणि पंधरा हे कसं सॉल्व्ह कराल बघा तुम्ही. इथे काय आहेत, वीस वीस दिलेलं आहे, म्हणजे इथं जर ह्यांचा लसावी काढला तर तो किती येतो, साठ येईल. ठीक आहे, म्हणजेच दहा गुणिले सहा केल्यानंतर साठ येतं, बारा गुणिले पाच आणि पंधरा गुणिले चार केल्यानंतर येईल. ठीक आहे, मग आता हे सॉल्व्ह कसं कराल, हे सगळे साठ झाले म्हणजे इथं पण गुणिले सहा करा, इथं पाच करा आणि इथं काय करा, चार करा. ठीक आहे, मग आता हे सॉल्व्ह कसं कराल बघा. फक्त आपण पहिल्यांदा जर हा एवढा पार्ट सॉल्व्ह करून घेतला तर कसा येतो बघूयात आपण. फक्त एवढा पार्ट सॉल्व्ह करून घेतल्यानंतर सहा गुणिले दोन किती येतात, एकशे वीस, नंतर ना वीस गुणिले पाच केल्यानंतर शंभर येतात आणि वीस चौक ऐंशी येतात, भागिले साठ येईल. ठीक आहे, एकशे वीस अधिक शंभर दोनशे वीस, दोनशे वीस अधिक ऐंशी केल्यानंतर किती येतात, तीनशे, तीनशे भागिले साठ, सहा एके सहा, सहा एके सहा, सहा पंचे तीस, म्हणजेच पाच आलं. म्हणजे पूर्ण डिनॉमिनेटर जर सॉल्व्ह केला तर तुमचं उत्तर काय आलं, पाच आलं. ठीक आहे, म्हणजेच तुमचं हे ह्याच्या पुढं उत्तर काय येणार आहे, साठ भागिले पाच. साठ भागिले पाच केल्यानंतर किती येतं, बारा पंचे साठ. म्हणजेच त्याचा ताशी सरासरी वेग किती असणार आहे, तर बारा किलोमीटर हा ताशी वेग असणार आहे. ठीक आहे, अगदी सोपा आहे. फक्त काय काढायचं होतं की सरासरी वेग. सरासरी वेग काढत असताना टोटल अंतर भागिले टोटल वेळ करावी लागेल आणि वेळ दिलेली इथं डायरेक्ट दिलेली नाहीये, वेळ प्रत्येक वीस किलोमीटरचं तुम्हाला स्पीड दिलेलं आहे, त्या स्पीडवरून तुम्हाला प्रत्येक वीस किलोमीटरसाठी लागणारा वेळ काढला आणि त्या सगळ्यांची ॲडिशन केली आणि नंतर तुम्ही उत्तर. पुढचा प्रश्न काय आहे बघूयात आपण. नीरजचे घड्याळ एका दिवसात साडेपाच मिनिटे पुढे जाते तर पियुषचे घड्याळ दर तासाला पस्तीस सेकंद पुढे मागे पडते. जर दोघांनी सकाळी आठ वाजता घड्याळ बरोबर लावले तर त्याच दिवशी रात्री बारा वाजता नीरजचे घड्याळ पियुषच्या घड्याळापेक्षा किती मिनिटे पुढे असेल? आता पहिली कंडिशनमध्ये काय, नीरजचे घड्याळ एका दिवसामध्ये पाच पूर्णांक एक छेद दोन, आता याचं पूर्ण पाच गुणिले दोन दहा आणि अकरा छेद दोन मिनिटे हे चोवीस तासांमध्ये, एक दिवस म्हणजे चोवीस तासांमध्ये जर आपण ह्याला चोवीस न भागलं तर काय येतं तुमचं एका तासामधलं येईल. ठीक आहे, एका तासामध्ये किती पुढे जातं हे येईल, पण ते कशामध्ये येईल, मिनिटामध्ये येईल. ठीक आहे, तर त्याला साठ ने गुणलं तर तुमचं काय मध्ये येईल, सेकंदामध्ये येईल. ठीक आहे, म्हणजेच इथं बघा बारा दोन्ही चोवीस, बारा पंचे साठ, म्हणजेच अकरा गुणिले पाच किती येतात पंचावन्न, पंचावन्न छेद दोन गुणिले दोन चार सेकंद हे एका तासामध्ये पुढे जातं कोणाचं, नीरजचं. ठीक आहे, आता पुढे बघा एका तासाला पस्तीस सेकंद मागं पडतं कोणाचं, पियुषचं, म्हणजेच फरक किती असणार आहे, ह्याचं पुढे जातंय आणि त्याचं मागं पडतंय, म्हणजेच पंचावन्न छेद चार अधिक पस्तीस केलं एवढे सेकंद काय असणार आहे नीरजचे घड्याळ आणि ह्याच्यामधला अंतर असणार आहे. ठीक आहे, आता ह्याचं तुम्हाला डिनॉमिनेटर सेम करून घ्या आणि त्याची बेरीज करू शकता तुम्ही. इथं भागिले चार आणि इथं गुणिले चार करा. पंचावन्न अधिक चार पंचे वीस, दोन चार तीन बारा, तेरा आणि चौदा छेद चार. आता यांची जर बेरीज केली तर किती येते बघा, पाच, इथं येईल नऊ आणि इथं येईल एक, एकशे पंच्याण्णव छेद चार सेकंदाचा काय असणार आहे, दोघांमध्ये फरक असणार आहे. म्हणजेच नीरजचे घड्याळ हे पियुषच्या घड्याळापेक्षा पुढं असणार आहे. ठीक आहे, हे कधी आहे, एका तासासाठीच आहे. ठीक आहे, पण तुम्हाला काय विचारलंय, सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी आठ ते रात्री आठ किती झाले, बारा तास, आणि पुढचे आठ पासून बारा पर्यंतचे चार तास, म्हणजे टोटल सोळा तासांसाठी काढायचं आहे. ठीक आहे, जर एका तासासाठी एकशे पंच्याण्णव छेद चार सेकंद असेल तर सोळा तासांसाठी किती असणार आहे, एकशे पंच्याण्णव छेद चार गुणिले सोळा, आणि हे कशामध्ये भेटणार आहे, सेकंदामध्ये, पण आपल्याला कशामध्ये विचारलंय, मिनिटामध्ये, त्याच्यामुळे काय केलं आपण ह्या एक छेद साठनी काय केलं त्याला गुणलं, म्हणजेच साठनी भागलेलं आहे. ठीक आहे, आता ह्याला सॉल्व्ह करा फक्त, म्हणजे तुम्हाला तुमचं उत्तर भेटेल. चार एकी चार, चार इंचोक सोळा, चार एकी चार, इथं चार एके चार, खाली राहतात दोन, चार पंचे वीस, नंतर पाच त्रिक पंधरा, पाच त्रिक पंधरा, खाली राहिले चार, पाच नव्वे पंचेचाळीस, तीन एके तीन, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, म्हणजेच तेरा मिनिटे काय असणार आहे नीरजचे घड्याळ हे पियुषच्या घड्याळापेक्षा तेरा मिनिटांनी पुढे असणार आहे. फक्त काय केलं याच्यामध्ये की नीरजचं घड्याळ हे एका दिवसामध्ये किती पुढे जात आहे हे दिले, त्याच्यावरून एका तासाचं काढलं, एका तासामध्ये या दोघांमधला फरक काढला की कितीनं पुढे आहेत आणि त्या फरकाला फक्त सोळानी गुणलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज याच्यामधला फरक सॉरी चक्रवाढ व्याज अनुक्रमे रुपये अठराशे आणि रुपये एक हजार आठशे नव्वद आहे, तर ती रक्कम दसादशे किती व्याजदराने ठेवली होती हे विचारलेलं आहे. ठीक आहे, आता दोन्ही वर्ष दोन वर्षाचे सरळ व्याज किती दिले एक हजार आठशे आणि चक्रवाढ व्याज किती दिले एक हजार आठशे नव्वद दिलेलं आहे. ठीक आहे, आता त्याचं सूत्र काय आहे, जर व्याजाचा दर काढायचा असेल, इथं काय काढला या व्याजाचा दर काढायचा असेल तर सूत्र आहे दोन गुणिले चक्रवाढ व्याज, दोन गुणिले चक्रवाढ व्याज वजा सरळ व्याज, ठीक आहे, सरळ व्याज आणि भागिले सरळ व्याज. म्हणजे आता फक्त फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. दोन गुणिले चक्रवाढ व्याज किती आहे अठराशे नव्वद वजा सरळ व्याज किती आहे अठराशे भागिले सरळ व्याज किती आहे अठराशे. ठीक आहे, आता फक्त ह्याला सॉल्व्ह करा. कसं सॉल्व्ह करा, इथं लिहूयात आपण दोन गुणिले अठराशे नव्वद मधून अठराशे गेल्यानंतर नव्वद राहतील आणि खाली किती आहे अठराशे आहे. ह्या शून्याला हा शून्य गेला, नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, बे एक बे, बे दहा आणि इथं टक्केवारी काढायची आहे म्हणजे गुणिले शंभर, झिरोला झिरो गेला म्हणजेच दहा टक्के काय असणार आहे व्याजाचा दर असणार आहे. हे फक्त तुम्हाला फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. फॉर्म्युला लक्षात ठेवलं की तुम्हाला तुमचं उत्तर अगदी काही सेकंदात सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, सूत्र काय आहे व्याजाचा दर बरोबर दोन गुणिले चक्रवाढ व्याज वजा सरळ व्याज भागिले सरळ व्याज गुणिले शंभर, टक्केवारी काढायची आहे त्याच्यामुळे गुणिले शंभर करा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता पर्याय हा उतरत्या क्रमाने लिहिलेला आहे. आता याच्यामध्ये बघा सगळ्यामध्ये ऑब्झर्वेशन केलं तर तेच अपूर्णांक आहेत. पाच छेद आठ जर याला आपण दशांश चिन्हामध्ये कन्व्हर्जन केलं तर किती येईल बघा, आठ संग अठ्ठेचाळीस, खाली राहतात वीस, आठ दोन्ही सोळा, आठ पंचे चाळीस. नंतर नऊ छेद तेराला जर केला आपण तर झिरो पॉईंट झिरो पॉईंट किती येईल बघा, इथं जर केलं आपण नव्वद राहा म्हणजे नव्वद ते संग अठ्ठ्याहत्तर तेरी सात एक ते संग अठ्ठ्याहत्तर म्हणजे सहा, खाली राहतात आठ, दोन राहिले, इथं सात आणि एक आठ आणि एक दोन, इथं झिरो, नंतर तेरा नव्वे एकशे सतरा. ठीक आहे, नंतर पुढचा कोणता आहे की नऊ छेद सॉरी अकरा छेद सतरा. आता बघा अकरा छेद सतराचे झिरो पॉईंट एकशे दहा, नंतर अकरा सतरा गुणुले सहा केल्यानंतर सहा सत बेचाळीस आणि दहा म्हणजे इथं किती जातो सहाने जातो, खाली राहतात आठ, नंतर इथं झिरो, नंतर सतराच्या पाड्यामध्ये ऐंशीच्या जवळचं काय आहे का बघा, सतरा गुणुले जर आपण चार केलं तर सतरा चोक किती असतात अडुसष्ट. ठीक आहे, म्हणजे इथं पुढं काहीतरी अजून राहतंय, म्हणजेच चढ उतरत्या क्रमाने मांडायचे आहेत. म्हणजे सगळ्यात पहिला मोठा कोण आहे तर याच्यामध्ये झिरो पॉईंट सहा दोन मोठा आहे की झिरो पॉईंट सहा नऊ मोठा आहे की झिरो पॉईंट सहा चार मोठा आहे, तर एक नंबरला हा येईल, दोन नंबरला हा येईल आणि तीन नंबरला हा येईल. म्हणजेच नऊ छेद तेरा एक नंबरला, म्हणजे ऑप्शन सी नऊ छेद तेरा एक नंबरला हा एकाच ऑप्शनमध्ये आहे. म्हणजे तुमचं उत्तर सगळ्यात मोठा पहिल्यांदा, नंतर छोटा आणि नंतर छोटा. ज्यावेळेस असे प्रश्न असतात त्यावेळेस फक्त त्याला काय करायचं, तुम्हाला डेसिमलमध्ये कन्व्हर्जन करावं लागेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, एका प्रतलात आठ बिंदू आहेत, त्यातील कोणतेही तीन बिंदू एक रेषीय नाहीत. एकाच वेळी एका वेळी दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषा काढल्या तर अशा किती रेषा काढता येईल? आता एका प्रतलामध्ये आठ बिंदू आहेत म्हणजेच तो अष्टकोन तयार होऊ शकतो, आठ बिंदू, कारण तीन कोणतेही तीन बिंदू हे एका रेषेमध्ये नाही आहेत. ठीक आहे, आता जर आठ अष्टकोन असेल अष्टकोन असेल तर त्याच्या कर्ण कसे काढतो आपण, कर्णांची संख्या कशी काढतो, तर त्याचं सूत्र आहे एन गुणुले एन वजा तीन भागिले दोन. आता इथं एन किती आहे, अष्टकोन आहे म्हणजे एन बरोबर आठ असणार आहे. ठीक आहे, म्हणजेच आठ ब्रॅकेटमध्ये आठ वजा तीन भागिले दोन, एक पे बेचोक आठ, चार गुणुले आठ वजा तीन किती येतात पाच, म्हणजेच हे वीस झाले कर्ण आणि त्याच्या बाजू किती आहेत आठ, म्हणजेच वीस आणि आठ किती असतात अठ्ठावीस, म्हणजेच टोटल रेषा किती काढता येईल, दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषा. ठीक आहे, कर्ण किती झाले अष्टकोनाचे वीस आणि त्याच्या बाजू किती आहेत आठ, म्हणजे वीस आणि आठ किती होतील अठ्ठावीस रेषा तुम्हाला काढता येतील. ठीक आहे, तर आजचं लेक्चर इथं संपतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत व्हिडिओ शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.